नमस्कार मित्रांनो, मी आज बनवणार आहे दाल पालक. दाल पालक बनवणार आहे आणि मस्त दाल पालक एकदम एक नंबर बनवणार आणि टेस्टी बनवणार. या आपल्याला साहित्य दाखवतो. पहिले लागणार आहे लसूण. लसूण लागल्यानंतर कांदा, मिरची आणि टमाटर आणि हे फ्रेश धु धुवून घेतले पालक आणि हे तुरीची डाल बाफून घेतलेली आहे, बॉईल करून बॉईल करून घेतलेली आहे. आणि हा किचन किंग मसाला आहे, किचन किंग मसाला. आणि हे आहे हिंग, हिंग आहे, मीठ आहे आणि हे आहे कढीपत्ता. हे बघा कढीपत्ता आणि धना पावडर आहे, मिरची पावडर आहे, गोडा मसाला आहे, हल्दी पावडर आहे आणि जिरा आहे आणि राय आहे आणि आपल्याशी आहे हे तेल. आता आपण सुरुवात करू बनवायला. चार चमचे ते तेल घेतलेलं आहे, चार चमची चार चमची तेल. आता पहिला आपण टाकू जिरा आणि मोहरी. मोहरी झाल्यानंतर लसूण आणि थोडासा कढीपत्ता. आता हे सर्व तडतडलं तर आपण टाकणार आहे कांदा. आणि कांद्यामध्ये टाकणार आपण मीठ. कांद्यामध्ये मीठ टाकणार आहे, त्या कारण कांदा लवकर शिजेल आणि कांदा इरगालतो त्यामुळे मिठान. आणि आता आपण टाकणार आहे मिरची. हे बघा मिरची बघा. आणि आता आपण टाकणार आहे टमाटर. आणि आता आपण टाकणार पालक.
पालकला पालक टाकल्याने काय होतं की पालक टाकलं का पालक नरम झाला पाहिजे, ते तेलामध्ये फ्राय झाला पाहिजे, त्याच्या जरा वास जो असतो तो निघून जातो.
कच्चा पण निघून जातो. कच्चा पण.
कारण तेलामध्ये पालक शिजला का ना का खूप छान दाल बनते, पालक दाल. हे बघा एकदम पालक एकदम नरम झाली, नरम नरम पडला एकदम. आणि आता आपण टाकून गरम मसाले, हल्दी पावडर, तिखट मिरची, गोडा मसाला, धना पावडर आणि आपला हा किचन किंग मसाला. आणि आपण टाकणार आहे हिंग, थोडंसं हिंग टाकलंय. हिंगाने काय डाळीला खूप खूप छान छान टेस्ट येते. बघा कसं मऊ झालेलं आहे, बघा कसं मऊ झालेलं आहे. आणि आता आपण टाकू डाल. बघा आपली डाल दाल पालक रेडी झालेला आहे. दाल पालक रेडी झालेला आहे. अजून एक मसाला बाकी आहे, ते टाकतो.
तो सिक्रेट आहे.
सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट.
माखन टाक, माखन माखन माखन.
नंतर आता आपल्या डालीला उकली आली का आपली डाल तयार. आता थोडा थोडा वास पण मस्त येतो, खूप खूप छान डाल लागणार आज खायला, डाल भात. बघा कशी डाल बनते. डालीला आता थोडी थोडी उकली येत चालली आणि चांगली उकली येऊन द्यायची. पालक चांगलं शिजलं पाहिजे. पालक जेवढं शिजल ना तेवढं तुमच्या डालीला टेस्ट येईल. आता आपली डाल तयार झालेली आहे. आता आपली डाल तयार झालेली आहे. आपली डाल तयार झालेली, उकली आणि छान आलेली आहे. उकली छान आलेली आहे. आणि आता आपण सर्व करू. आता आपण सर्व करू. बघा डालीला मस्तपैकी उकली आले आणि भातासंगती खा, भाकरी संगती खा, चपाती संगती खा, डन जिरा राईस बनवा, मस्तपैकी डाल लागणार आहे. आणि आता आपण सर्व करून दाखवणार आहे.
आता आपण सर्व करून दाखव दाखवणार आपली डाल कशी झाली ते आपण टेस्ट करू नंतर जेवल्यावरती. ही आपली डाल तयार.